इथे मित्रांनो पावसाचा जोर इतका वाढलेला आहे ना, तुम्ही आता बघू शकाल पाणी बघा. आणि इकडनं आम्ही उतरतोय. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, इथे बघा, हा बघा पाणी वरती येते इकडनं. नमस्कार मित्रांनो, मी सूरज गायकर तुमचा पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आहे शिव जन्मभूमी जुन्नरमध्ये. तर जुन्नरमध्ये तुम्हाला टायटलवरनं कळेल असेल, आपण आलो जीवधन किल्ल्यावरती. आणि आता वाजले सकाळचे साडेसहा आणि इथलं वातावरण बघू शकता, माझ्या पाठीमागे बघू शकता. आणि इकडे सुद्धा पूर्ण धुकं आणि पाऊस चालू आहे. तर इकडे आता बघू शकता आपल्या ट्रेकसाठी निखिल आहे आणि याचं नाव विसरलो मी, हा नागेश. इकडं अमित आहे, प्रमोदचा भाव आहे. मागच्या व्हिडिओमध्ये प्रमोदला बघितलं असेल तुम्ही, त्याचा भाव आता आला आहे अमित, सौरभ आणि ओमकार <laughs> आणि तिकडे दीपेश आहे. हम्म तसं नाही, सरळ आहे.
अरे खरं ते वॉटरफॉल आहे.
नाणेघाट हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे. हा मार्ग पूर्वीचे जीर्णनगर म्हणजे जुन्नर व कोकणातील भाग यांना जोडतो. इथे मित्रांनो धुक्यामध्ये आता काय दिसत नाही, तर आपण थोडं पुढे पुढे चालत आलो रस्ता शोधत. आणि आपण जो प्राचीन सातवाहन काळात वापरण्यात जाणारा घाटमार्ग होता, जो नाणेघाटातून खालून वरती येतो कोकणातून देशाकडे, तिथे येऊन पोहोचलो. इथे बघू शकता, आता थोडं खाली उतरतो आम्ही आणि पावसामुळे इथे पाण्याचा फ्लो बघू शकता तिथे. इथनं आलोय वरतून, म्हणून आपण खाली उतरलो, बघू शकता इथे. इथून आपण खाली आलो या साईडनी आणि हा रस्ता असा सरळ खाली जातो आपल्या मोरोशीकडे. तिकडं हा रस्ता खाली उतरतो माळशेज घाटाच्या आधी. आता आपण आलोय तर माळशेज घाट चढून गाडीने पूर्ण वरती आलो. आणि इकडे बघू शकता या गुफा आहेत बाजूलाच, किती मोठी गुफा आहे बघू शकता.
या इथे ही मोठी गुफा होती आणि इकडनंच बाजूला बघू शकता इथे दगडाच्या कातळात कोरलेले इकडे बाजूला पाण्याचे टाके आहेत आणि इथनं रेलिंग लावलेली आहे. आणि हे इथे बघू शकता पाण्याचे टाके. आणि या इकडे जसं आपण घाट वरती चढून येतो तर इथे तुम्ही हे बघू शकता दगडी रांजण आहे. तर हे रांजण तेव्हाच्या काळातलं टोल म्हणजे जकात इथे याच्यामध्ये पैसे टाकले टाकण्यात येत असे. आता जसं आपण टोल भरतो तसं तेव्हा इथून घाट चढून आलो की इथे पैसे टाकायला लागायचे, तेव्हाचा टोल होता तो यामध्ये जमा व्हायचा. दगडी रांजण बघू शकता किती मोठं होतं. आणि आता आपण पुन्हा एकदा इकडे चाललोय रस्ता शोधायला किल्ल्यावरती जाण्याचा. हा घाटमार्ग सातवाहनकालीन आहे. व्यापारासाठी सोयीचे व्हावे यासाठीच देश व कोकणाला जोडत हा घाट खोदण्यात आला. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात हे खोदकाम झाले. या मार्गाचे एक टोक वर जुन्नरच्या दिशेला तर दुसरे खाली कोकणात मुरबाड तालुक्यात आहे. रात्री आपण डोंबिवलीवरनं एक वाजता निघालेलो. आपण फोर व्हीलर करून आलेलो इकडे. आज एक वाजता निघालो तर इथे साडेसहाला पोहोचलो, कारण की माळशेज घाटामध्ये एवढं धुकं होतं सकाळी, म्हणजे रात्री चार वाजता आम्ही तिथे होतो, एवढं धुकं होतं की गाडी अक्षरशः थांबवत थांबवत चालायला लागायची, समोरचं काहीच दिसत नव्हतं. तर नंतर एक एस टीवाला आला, त्याच्या पाठी सर्व गाड्या निघाल्या. तर एस टीवाल्याने अशी सुसाट पळवली गाडी, त्याच्या पाठी आमच्या गाड्या सगळ्या होत्या. तर आता आलो आपण इकडे, एक हॉटेल रानवारा म्हणून तुम्हाला दिसेल, तिकडनं सरळ सरळ रस्ता येतो, तोच आपला रिव्हर्स वॉटरफॉल आणि आपल्या जीवधन किल्ल्याकडे जातो. तर पाऊस खूप आहे बघू शकता इथे मित्रांनो. आता थोड्या वेळासाठी धुकं क्लिअर झालं आहे. तर इथला नजारा बघा. हा हा इकडे किल्ला आहे वरती, धुक्यामुळे काय दिसत नाही सध्या वरती, तर जवळचं धुकं थोडं क्लिअर झालं आहे. जवळजवळ एक तास भटकल्यानंतर आता आपल्याला रिव्हर्स वॉटरफॉलकडे जायचा रस्ता भेटलेला आहे आणि तिकडनंच वरती जायला रस्ता आहे किल्ल्याजवळ. अगोदर आम्ही पुढे गेलेलो सरळ, तिकडनं रस्ता नव्हता, तर रिटर्न आलो. आता इथे बघू शकता इथे प्रॉपर मार्किंग वगैरे आहे, पाठीमागे झाडाला रिबनसुद्धा होती, इथे अशी दगडे करेक्ट ठेवलेली आहेत. तर ही मार्किंग बघत बघ अशी वरती जायचं आपल्याला.
या इकडे बघू शकता आता मित्रांनो, हा इथून खाली पडतो वॉटरफॉल, पण आता सध्या वारा नाही त्यामुळे हा रिव्हर्स वॉटरफॉल आहे, पण इकडनं वारा सध्या जास्त नाही त्यामुळे पाणी वरती येत नाही. तर हे बघू शकता इकडनं वरनं पाणी येते खाली, असं इकडनं जाते. पण आता सध्या आपल्या रिव्हर्स वॉटरफॉलचा व्ह्यू घेता येत नाही. आणि हे सगळे वरतून व्ह्यू बघतायत, खाली आता धुकं होतं, खाली गाव दिसतंय मग एकदम भारी. हा वरती चढून दाखवतो.
वर चढ ना जरा, जरा वर चढ ना तिकडच्या घेतो.
हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, इथे बघा, हा बघा पाणी वरती येते इकडनं. आता वारा आलेला आहे तिकडे, पण तिकडे सुद्धा मोठा धबधबा पडतोय आणि इथे पाणी थोडं थोडं असं येतंय वरती. मौर्य राजानंतर सत्तेत आलेल्या सातवाहन राजांनी हा घाट खोदला. या घाटात सातवाहनांनी एक लेणे तयार करत त्यामध्ये त्यांच्या कुलाची गाथाही कोरून ठेवलेली आढळते. येथे असलेल्या लेखात सातवाहन साम्राज्ञी नागनिकेविषयी माहिती मिळते. या लेखांमध्ये महाराष्ट्राच्या आद्य राज्यकुल, त्यांचा पराक्रम, दानधर्माबद्दल माहिती आहे. हा इथे आपला जीवधन किल्ला आहे आणि इकडे वानरलिंगी झुलका आहे. थोडं धुकं क्लिअर झालं त्यामुळे आपल्याला दिसतंय, बघू शकता. रिव्हर्स वॉटरफॉलचा जो पॉईंट आहे तिकडनं आता आम्ही वरती चाललोय किल्ल्याकडे. तिथे खाली तो बघा, खाली रेलिंग दिसत असतील, तिथे तो पॉईंट आहे आणि तिथनं आता वरती आलो. हा वरतून धबधबा पडतोय. तर आता हा वरती जायचा रस्ता. वरती चढल्यानंतर आपल्याला असं हे डोंगर लागले, आपलं जंगल लागलेलं आहे आणि हा असा रस्ता बनवला बघू शकता दगडांचा. या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि इथे हे सूचना फलक आहे, इथे हे सूचना फलक वाचू शकता तुम्ही. आणि इथनं बाजूने त्याच्या आपल्या किल्ल्यावरती चढायसाठी सुरुवात होईल. वरती चढायला सुरू केल्यावरती आपल्याला हा एक दगड पाहायला मिळतो आणि याच्यावरती बाण लावून ठेवलेला आहे, असा ॲरो केलेला आहे आणि याला एक असा होल आहे. तर बघू शकता हा अशा प्रकारे हा दगड आहे. आपल्याला चालू केल्यानंतर ट्रेक, आणि हे पूर्णपणे आता जंगलातून आपला ट्रेक चालू झालेला आहे आणि वरती आपल्याला थोड्या पायऱ्या लागतील. जंगलामध्ये मित्रांनो इथे बघा असे दगडावरती ॲरो लावून ठेवलेले आहे, म्हणजे दगडाची व्हाईट मार्किंग करून ठेवली आहे, ती बघत बघत पुढे जायचं आहे जेणेकरून आपण रस्ता चुकणार नाही. तर अशी झाडं वगैरे पडलेली आहेत रस्त्यात मध्येच, बघू शकता. हे इथे मोठं झाड पडलं पडलेलं आहे, तिकडे सुद्धा एक मोठं झाड पडलं आहे.
इसवी सन पूर्व पहिल्या शतकात भारताच्या मोठ्या भूप्रदेशावर राज्य करणारा सातवाहन हे पहिले राजे होते. हा राजवंश सुमारे चार शतके सलग राज्य करत होता. या काळात त्यांचे तीस पराक्रमी राजे होऊन गेले. या सातवाहनांच्या राजवटीत महाराष्ट्र व इतर प्रदेशात सुवर्णकाळ होता असे मानले जाते. प्रतिष्ठान म्हणजे पैठण, जीर्णनगर म्हणजे जुन्नर, तगर म्हणजे तेर, नेवासे म्हणजे नाशिक अशी भरभराटीला आलेली शहरे या राजवटीत उदयास आली. अशा या सातवाहनांच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी नाणेघाट हा प्रमुख मार्ग होता. इकडनं आपण वरती चढून आलो मित्रांनो, आणि इकडनं आता आपल्याला यासमोर कातळात कोरल्या पायऱ्या लागलेल्या आहेत आणि या पायऱ्या बघू शकता कशा कोरलेल्या आहेत इथे. इकडे या साईडला पूर्ण दरी आहे, बघू शकता एका साईडला पूर्ण दरी आहे आणि इकडनं या अशा पायऱ्या कोरलेल्या आहेत, दगडात चिनी मारून इकडनं पायऱ्या दग डोंगरात कोरून काढलेल्या आहेत. कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून आलो आपण. इथे बघू शकता थोडी दरी आहे पूर्ण आणि या साईडून जरा सांभाळून जायचं आहे. आता इकडनं आपल्याला वर चढायचं आहे. दीपेश थांब, थोडं स्लिपरी झालेलं आहे पावसामुळे. तर इथे आता ही रेलिंग लावलेली आहे त्यामुळे थोडं सेफ्टी झालेली आहे इथे, नाहीतर बघू शकता पावसाळ्यात हे चढताना रिस्की होतं थोडं.
पाऊस कमी आहे. हम्म, खूप कमी. ते आम्ही आलतो ना लास्ट टाइम, ते फुल चालू होतं डायरेक्ट. तिथनं वरती चढतेच नव्हते.
हा इथे छोटासा धबधबा लागलेला आहे बघू शकता.
पुरं धबधबे भिजले म्हणजे व्हिडिओ काढतो.
येताना भिजूया ना,
तर भिजणार नाही हो, माझ्या अंकाल. जाम थंडी आहे इथं.
त्या रिव्हर्स वॉटरफॉलच्या इथे झोपूया.
हा, व्हिडिओ व्हिडिओ काढू तिकडे. अकरापर्यंत आपण सात साडे उतरू आपण. किती वाजले? हा, किती नऊ वाजले. नऊ वाजले का?
पायऱ्या आणि रॉकपॅच चढून आल्यानंतर हा रस्ता आहे ना समोरचा, पूर्ण दरी दरीतला रस्ता आहे बघू शकता. बाजूला दरी आहे आणि साईड साईडने हा रस्ता असा बारकासा, आणि पावसामुळे पूर्ण पाणी वाहत आहे पायऱ्यांवरून या. आणि जवळजवळ किल्ला चढायला एक ते दीड तास लागतो, पण आता सध्या आम्ही आमच्यावर ओंकार आहे, थोडं हळूहळू चढतो त्यामुळे थांबत थांबत चढते.
या इथे बघू शकता आपण थोडं पुढे आलो आणि वरतून ही दगडी बघा किती मोठी मोठी पडलेली आहेत या डोंगरातून तिथून. हा केवढा मोठा दगड आहे बघा. कालांतराने तो अजून खाली सुद्धा जाऊ शकतो. घाटघरच्या परिसरात असलेला हा पूर्वमुखी किल्ला प्राचीन नाणेघाटाच्या व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठी उभारण्यात आला होता. नाणेघाटापासून जीवधन किल्ला अगदी हाकेच्या अंतरावर आहे. जीवधनच्या पायथ्याचे गाव म्हणजे घाटघर. बांबूंची बने हे या गावचे वैशिष्ट्य. या पायऱ्या चढून आल्यावरती मित्रांनो इथे बघू शकता अजून इथं वरती जायचं आहे आपल्याला. फुल पाण्याचा प्रेशर वाढलेला आहे आणि वारा बघू शकता किती सुटला आहे. हा बघा, हा बघा, फुल ॲडव्हेंचर आहे मित्रांनो. इथे बघा फुल ॲडव्हेंचर. पाण्याचा प्रेशर बघा आणि वाऱ्याचा प्रेशर सुद्धा बघा. इकडनं पूर्ण धुकं वरती येते. वा, हे चल, हो हो, वारा उडवतोय पूर्ण आज. या इथून आपण वरती चढून आलो आणि वरती चढल्यावरतीच आपल्याला डाव्या बाजूला हा गडाचा आहे प्रवेशद्वार. इथून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर बाजूला इथे बघू शकता देवळं आहेत सैनिकांना बसण्यासाठी इथे. आणि त्यानंतर हा पायऱ्या चढून आपल्याला वर जायचं. पाऊस खूप आहे त्यामुळे तुम्ही आता खाली बघितलं असाल फुल पाण्याचा प्रेशर वाढलेला आहे. वारासुद्धा खूप बघू शकता आणि धुकं तर अजिबात जात नाही. आणि आपण अशा प्रकारे जीवधन किल्ल्यावरती आलेलो आहे. वारा खूप आहे, हा पाऊस कसला लागतोय पाठीमागे. वा, तिथून सुद्धा पाणी येतंय वरती. चला इथून पुढे चला, नंतर बघू तिकडे. हा, प्रवेशद्वारातून आम्ही वरती आलेलो आणि त्यानंतर अजून थोडं वरती डोंगर चढायचा होता प्रवेशद्वारात आतमध्ये वरती आल्यानंतर. आणि हा आता इकडे आलो आम्ही एका ठिकाणी. आता माहिती नाही आम्हाला या बाजूला काय आहे, तर पुढे चाललो आहे. इथे बघू शकता हा व्ह्यू.
काय नाही मला वाटतं पुढे. निजामशाही अस्ताला जात असताना शहाजीराजांनी या संधीचा फायदा घेतला आणि निजामशाहीचा शेवटचा वंशज मूर्तिजा निजाम याला जीवधन गडावरील कैदेतून सोडवले. त्याला संगमनेरजवळील हडसर किल्ल्यावरती म्हणजे पेमगिरी किल्ल्यावरती घेऊन गेले आणि त्याला निजामशाहीचा वंशज म्हणून घोषित केले. यानंतर शहाजीराजे स्वतः वजीर बनले आणि मराठा साम्राज्याची पायाभरणी केली. किल्ल्याचा दरवाजा गोरक्षगडाच्या दरवाजाप्रमाणेच कातळात कोरलेला आहे. या ठिकाणी पुढे चालत आलो आपण आणि इकडे आपल्याला जिवाई देवीचं मंदिर लागलेलं आहे. इथे बघू शकता पाषाणात कोरलेली मूर्ती आहे या साईडला. इथे मंदिर आहे जिवाई देवीचं. तर तिथनं आपल्याला आतमध्ये येता येतं. आपण थोडं आता लांबूनच पाय पडूया, कारण की शूज काढायला लागतील, पूर्ण ओले झालेत ते. मंदिराच्या पाठच्या साईडला आपल्याला काही वास्तू बघायला मिळतात. आता हे पडझड झाली आहे त्यामुळे आणि फलकांवरची नावंसुद्धा पुसली गेलेली आहेत, त्यामुळे कोणतेही कळत नाही. मंदिराच्या पाठच्या साईडला आलेलो तर इकडे काय नाही, दरी आहे इथे. धुक्यामुळे आपल्याला काहीच दिसत नाही आणि तुम्हाला सुद्धा काही दाखवू शकत नाही. इथे बघू शकता कसं धुकं वाऱ्यासारखं वाऱ्यावरती वाहत आहे पूर्ण. आता तुम्हाला कॅमेरा भिजला, माईक भिजल्यामुळे मुळे आवाजसुद्धा थोडा नीट येत नसेल. या मग अशी वास्तू दाखवल्या मित्रांनो, ते इथे फलक लागलेला आहे समाधी स्थळाकडे, म्हणजे या इथे समाधी आहे आणि इथे पाठीमागेच मंदिर आहे जिवाई देवीचं. आता आपण मित्रांनो चाललो आहे या साईडला खाली धान्य कोठार आणि जुन्नर दरवाजा आहे. आपण वरती चढून आलो, आज अगोदर तिकडे गेलेलो तर त्या साईडला आपल्याला काय दिसलं ना धुक्यामुळे. तर आता हे तिकडनं उतरून इकडनं परत रिटर्न जाता येतं आपल्याला आणि इथनं एक रस्ता खाली येतो. इकडे काय फलक लावलेलं नाही त्यामुळे कळत नाही. आता आम्ही पण एकाला विचारलं तेव्हा आम्हाला कळलं की इथं धान्य कोठार आणि जुन्नर दरवाजा या बाजूला आहे. तर आता आम्ही जातोय खाली. या साईडला आपल्या मित्रांनो पाण्याची टाकी बघायला बघतात. इथे बघा, इथे एक आहे, तिथे समोर एक आहे आणि भरपूर असे समोर तिकडे एक आहे, तिथे एक आहे. थोडं पुढे जाऊ नंतर तर आपण धान्य कोठार बघूया. बघा प्रॉपर असं बनवलेलं धान्य कोठार आहे. बाहेरून आपल्याला दिसतं आणि आतमधून पण सुद्धा तेवढंच मोठं आहे.
तुम्हाला मजा येईल बाहेर गेल्यावर परत या सांगतो आणि तसंच केलं परत या सांगतो तुम्ही जाऊन या. बंटी एक नंबर क्वार्टर आहे की नाही? आवडला?
धान्य कोठारामध्ये आपण जाऊन आलो. त्यानंतर आता इथे हे पाण्याची टाकी बघू शकता. हे इकडे खाली एक आहे मोठी टाकी आहे, त्या साईडला एक आहे, तिथे वरती खूप मोठं आहे. आणि हे इकडे हे भरलं की इकडे पाणी येते. इथे मित्रांनो पावसाचा जोर इतका वाढलेला आहे ना, तुम्ही आता बघू शकाल पाणी बघा. आणि इकडनं आम्ही उतरतोय, म्हणजे मी उतरलोय, आपले बाकीचे मेंबर उतरतायत. रोपच्या सहाय्याने इथे उतरायचं, पाय ठेवायला थोडीशी जागा आहे.
आता मित्रांनो आपण गडाच्या खाली उतरलेलो आहे आणि थोडी वॉटरफॉलमध्ये वगैरे मजा केली आपण थोडी पुढे. आणि धुकं एवढंच आहे, एवढं आहे इथे बघू शकता धुकं किती आहे. खालीसुद्धा खूप धुकं आहे, समोर तर काही दिसत नाही, आपले लोक फक्त चालतात इथे समोर तेवढीच दिसतात. तर एवढं धुकं आहे, त्यामुळे वरती किती धुकं असेल याचा विचार आपण बघितला व्हिडिओमध्ये. त्यामुळे आपल्याला जुन्नर दरवाजा आणि इतर अजून काही वानर लुंग लिंगी सुळका तो आपल्याला मेन बघायला नाही भेटला, एवढं धुकं होतं, समोर तर काहीच दिसत नव्हतं. तर आपण आपलं धान्य कोटरा बघितलं, खूप मोठं धान्य कोटरा होतं. आणि त्यानंतर आपण खाली उतरायला सुरुवात केली आणि पावसाचा वेग इतका वाढला होता, वरती पाऊस आहे खाली पाऊस नाही, पण वरती जाम पाऊस पडतोय. तर आता आपण उतरलो, आता पुढे जाऊन आपण नाश्ता वगैरे करू आणि नाश्ता केल्यानंतर आपण परतीच्या प्रवासाला निघू. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा.